राष्ट्रवादीच्या वतीने बिरवाडी पंचायत समितीसाठी मयूर जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल. खासदार सुनील तटकरे आणि जगताप कुटुंबियाने माझ्यावर दाखवलेला विश्वास सार्थ करून दाखवणार. बिरवाडी पंचायत समिती गणात औद्योगिक वसाहत असल्याने विकासाच्या मुद्द्यावर मी ही लढाई लढत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तरुण तडफदार उमेदवार मयूर जाधव. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे उमेदवारी अर्ज दाखल करण्याची सर्वच पक्षातून लगबग सुरू असून आज महाड तालुक्यातील पंचायत समितीसाठी बिरवाडी पंचायत समिती गणामधून राष्ट्रवादीचे तरुण तडफदार उमेदवार आणि असनपोई गावचे सुपुत्र मयूर पुंडलिक जाधव यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी बोलत असताना मयूर जाधव यांनी आपल्याला राष्ट्रवादी पक्षामार्फत अधिकृत उमेदवारी दिल्याबद्दल रायगडचे खासदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे, राज्याच्या बालविकास मंत्री अदितीताई तटकरे आणि राष्ट्रवादी पक्षाचे महाडचे नेते हनुमंत जगताप, स्नेहल जगताप यांचे आभार मानले असून बिरवाडी पंचायत समिती गणामध्ये औद्योगिक वसाहत मोडली जाते आणि या औद्योगिक वसाहतीत अनेक प्रश्न निर्माण होतात, यांना वाचा फोडण्यासाठी आपण ही निवडणूक लढत असून ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद यांच्यातील दुवा म्हणजे पंचायत समिती आहे आणि या पंचायत समितीवरती यावेळेस आपण पंचायत समिती गणातून निवडून येऊन अनेक प्रश्नांना वाचा फोडणार असल्याचे सांगितले आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
अ, जिल्हा परिषद व ग्रामपंचायत याच्यामधला दुवा समजला जाणारा पंचायत समिती हा महत्त्वाचा घटक आहे आणि त्याच्यासाठी मी आज नामनिर्देशन अर्ज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अधिकृतरित्या दाखल केलेला आहे. मला नामनिर्देशन अर्ज दाखल करण्यासाठी संधी दिल्याबद्दल रायगड लोकसभेचे खासदार सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब, मंत्री महोदया आदितीताई तटकरे साहेब, महाडचे तालुक्याचे नेते नानासाहेब जगताप तसेच स्नेहलदिदी जगताप व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे प्रथमतः मी आभार मानतो. तालुक्यातील बिरवाडी पंचायत समिती ही महत्त्वाची पंचायत समिती आहे. औद्योगिक वसाहत असलेला भाग असल्याकारणानं बेरोजगारी, ग्रामीण भागातली बरेचसे प्रश्न, मूलभूत समस्या या विकासाच्या मुद्द्यावर ही मी निवडणूक लढवत आहे.